भारतीय परंपरेप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनानं करण्यात आली. प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर यांचा सत्कार समारंभानंतर लक्षद्वीप संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री लक्ष्मण एल चौधरी यांनी कार्यक्रमाची प्रास्ताविका मांडली. प्रास्ताविकेत बोलताना उपस्थितांना प्रथम पेसा दिनाच्या शुभेच्छा दिल्या व संस्थेची ओळख करून दिली. संस्थेचे कार्य थोडक्यात मांडले. शिवणकाम प्रशिक्षणासाठी खट्याळ ग्रामपंचायतीच्या पाच टक्के पेसा निधीमधून प्रशिक्षणासाठी अर्थसहाय्य देण्यात आले. खट्याळ, विजयपूर, बरदडी येथील गावातील स्वयंसहाय्यता समूहातील साठ महिलांना लक्षद्वीप बहुउद्देशीय संस्था कुडाशी या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शिवणकाम प्रशिक्षण बारा ऑक्टोबर ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत दोन महिने शिलाई प्रशिक्षणामध्ये शिलाई मशीनच्या प्राथमिक माहितीसोबत ब्लाऊज शिवण्यापर्यंत व विविध प्रकारच्या डिझाईनचे संपूर्ण प्रशिक्षण संस्थेनं दिलं. नारी घे तू उंच.